अंबाजोगाई शहरातील युवा उद्योजक व अरुण मेडिकोचे संचालक धनराज काळे यांना टायकून्स ऑफ आशियाचा महाश्रेष्ठ उद्योजक पुरस्कार दोन हजार चोवीस हा सिने अभिनेत्री तथा स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतील येसुबाईची भूमिका साकारणाऱ्या प्राजक्ता गायकवाड यांच्या हस्ते रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी पुणे येथे सन्मानित करण्यात आलं. तर उपस्थितांना संबोधित करताना धनराज काळे म्हणाले की अंबाजोगाईकरांचा समर्थ पाठिंबा आणि कुटुंबियांची समर्थ साथ यामुळेच आपल्याला हा यशाचा पल्ला गाठता आला. युवा उद्योजक धनराज काळे हे गेल्या वीस वर्षापासून अंबाजोगाई शहर आणि परिसरात अरुण मेडिकोच्या माध्यमातून आरोग्य क्षेत्रात महत्त्वपूर्ण भूमिका निभावत आहेत. शहर व परिसरातील किरकोळ व्यावसायिकांना ते औषधी पुरवण्याचं काम करतात. हे करत असताना गुणवत्ता व दर्जा जोपासण्याचं काम त्यांच्या हातून झालेलं आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना राष्ट्रीय स्तरावरील टायकून्स ऑफ आशिया या संस्थेनं महाश्रेष्ठ उद्योजक पुरस्कारानं पुणे येथे सन्मानित केलं. सिने अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. त्यानंतर युवा उद्योजक धनराज काळे यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितलं की जीवनात तुम्ही जे काम व कर्तव्य करणार आहात ते प्रामाणिकपणे आणि पूर्ण योगदान देणं आवश्यक आहे. धरसोड वृत्ती ही माणसाला यशस्वीतेकडे नेऊ शकत नाही. आपलं काम हे आत्मकेंद्रित करूनच करा, यश मात्र हमखास मिळेल. माझ्या यशामध्ये मातृभूमीचा व कुटुंबाचा मोठा वाटा आहे. त्यांच्या सहकार्याशिवाय मला इथपर्यंत येता आलं नसतं. उपस्थित सर्व तरुणांनी काम करत असताना जिद्द, कठोर परिश्रम, काम करण्याची तयारी आणि पूर्णतः योगदान दिल्यानंतरच आपल्याला आपलं ध्येय साध्य करता येईल. म्हणून कुठलेही काम करत असताना संकोच बाळगू नका, थेट कामाला सुरुवात करा, परिणाम लगेच दिसून येईल, असे धनराज काळे म्हणाले. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल अंबाजोगाई शहर आणि परिसरातून त्यांचं अभिनंदन आणि कौतुक केलं जात आहे. वार्ता युट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
Thank you ma'am. प्रथमतः मी टायकून्स ऑफ आशिया आशियाचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी मला हा अवॉर्ड दिला आणि मला इथं पुरस्कृत केलं. मी धनराज रामकृष्ण काळे, राहणार अंबाजोगाई, जिल्हा बीड. माझा व्यवसाय फार्मास्युटिकल डिस्ट्रीब्युटर आहे. मी गेली अठ्ठावीस वर्ष झाले या क्षेत्रामध्ये काम करतो आणि काम करत असताना अनंत अडचणी आल्या, पण ज्यावेळेस अड अडचणी आल्या पण त्या अडचणीला मी कधीच घाबरलो नाही आणि सतत पुढं पुढं जात राहिलो. मी सगळ्यांना हेच सांगू इच्छितो किंवा कुठलंही काम करत असताना त्याच्यामध्ये सातत्य असणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही सातत्य ठेवणार नाहीत तोपर्यंत कुठलीही गोष्ट तुम्ही अचीव्ह करू शकणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रामाणिकता. सगळ्यात महत्त्वाचा व्यवसाय व्यवसाय करत असताना आपण प्रामाणिकता ठेवला तर त्याचा बेनिफिट आपल्याला शंभर टक्के मिळणार आहे. आणि कुठलीही गोष्ट आपण ज्यावेळेस अचीव्ह करतो ते इन्स्टंट कधीच मिळणार नाही आहे. त्यासाठी आपल्याला प्रयत्न प्रयत्न करत राहावं लागतील, त्याला वेळ द्यावा लागेल. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण जर आपण सातत्य ठेवलं तर आपण कुठलीही गोष्ट अचीव्ह करू शकतो. या माध्यमातून मी तुम्हाला हे सांगू शकतो. आणि माझ्याकडे आत्ता जवळपास वीस ते पंचवीस जणांचा स्टाफ आहे. त्यांचा उदरनिर्वाह माझ्या या व्यवसायामुळं सुरळीत चालतो. त्याचा मला खूप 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 मोठा आनंद वाटतो.